Akole तालुका एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणात आपण उभे आहोत. Akole तालुका एज्युकेशन सोसायटी ही akole तालुक्यातील तमाम शेतकरी, इतर सर्व घटकांनी स्वतःच्या मुलांच्या शिक्षणासाठी ही उभी केलेली संस्था आहे आणि त्या संस्थेला कुणीतरी गिळंकृत करू पाहत आहे, कुणीतरी कुटुंब एकाधिकारशाहीने एका कुटुंबाच्या नावावरती ही संस्था करू पाहत आहे. याच्या 2022 साली या ठिकाणी akole तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. त्या ठिय्या आंदोलनाच्या काही उपलब्धी या ठिकाणी आपल्या हातात आल्या होत्या. त्यावेळी कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब हे या संस्थेचे अध्यक्ष होते आणि त्यांच्यासमोर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये काही माणसांची नावं त्या ठिकाणी ठरली आणि जी घटना आहे ज्या घटनेत काही बदल करायचे त्याच्यासाठी एक कमिटी स्थापन करण्यात आली. त्या कमिटीत akole तालुक्यातील तमाम सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची काही मंडळींची नावं त्या कमिटीत आजही पाहायला मिळतील. त्याचा मी साक्षीदार आहे. या ठिकाणी ही संस्था आमच्या पूर्वजांनी कैलासवासी कालकथित दादासाहेब रुपवते साहेब असतील, यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, बुवासाहेबजी नवले असतील, हांडे साहेब असतील, यांनी ही संस्था या तालुक्याच्या गोरगरीब आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी ही उभी केली आणि ती आज तागायत ती तालुक्याची संस्था म्हणून या ठिकाणी काम करते. परंतु आत्ता आत्ता कुठेतरी एकाधिकारशाही होऊ पाहते. या संस्थेसाठी माझ्या पहिल्या पिढीतील पूर्वजांनी या ठिकाणी ऊसाचे काही पैसे असतील, दुधाच्या माध्यमातून जे दुधाचे पैसे या संस्थेला दिलेले आहेत, विडी कामगार त्या ठिकाणी विडी कामगार सुपामागे पैसे काढून या संस्थेला वापरलेले आहेत. अशा अवस्थेत ही संस्था सामान्य जनांचे, तालुक्याची, तमाम तालुकावासियांना मी या निमित्ताने आवाहन करणार आहे, जर ही संस्था तालुक्यातील सामान्य माणसांची ही संस्था आहे तर एकाधिकारशाहीने इथला कारभार चालला आहे. जी माणसं या ठिकाणी ज्यावेळी मधुकररावजी पिचड साहेब होते तोपर्यंत ठीक होतं, त्यांनी या संस्थेमध्ये राजकारण कधी आणलं नाही, आम्हालाही राजकारण करायचं नाही. परंतु काल akole तालुक्यातील सजग नागरिकांनी, कॉम्रेड डॉक्टर अजित नवले साहेबांनी एक मुद्दा मांडला आहे. मी त्यांचं अभिनंदन करेल. कुठल्या तरी माध्यमातून हा मुद्दा पुढे येण्याची आवश्यकता आहे. akole तालुका एज्युकेशन सोसायटी ही वाचली पाहिजे, कुठेतरी ही एकाधिकारशाही इथे नसली पाहिजे. एका कुटुंबाच्या ताब्यात ही संस्था जाणं योग्य नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हा लढा ज्यावेळी आम्ही 22 साली या ठिकाणी बसलो होतो, मंडप पेंडॉल टाकून त्या ठिकाणी बसलो, आमदार साहेब आम्ही 3 दिवस या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. त्याची उपलब्धी पण आम्हाला मिळालेली आहे. परंतु ज्येष्ठ नेते कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांनी त्यावेळी जो काही शब्द दिला, जो लेखी स्वरूपात सांगितलं, त्या कमिटीमध्ये आमचे मित्र कॉम्रेड डॉक्टर अजित नवले पण त्या कमिटीमध्ये आहेत. आमदार साहेबांनी वेळोवेळी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. संस्थेने त्यांना समाधानकारक उत्तरं दिलेली नाही, परंतु पत्रव्यवहार संस्थेमार्फत पण झालेला आहे, आमदार साहेबांनी बी केलेला आहे. आमदार साहेब कुठल्याही पद्धतीत एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो सोडत नाही, हे त्यांचे सहकारी म्हणून आम्ही जवळून पाहिलेलं आहे. हाही विषय हा धसाच लावल्याशिवाय साहेब राहणार नाही आणि तो त्यांनी पत्रव्यवहारांच्या माध्यमातून असेल, इतर माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु मी या सर्व मंडळींना सांगू इच्छितो, आपली नावं त्या कमिटीवरती आहेत, आपण यासाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. akole तालुका एज्युकेशन सोसायटी त्या ठिकाणी जो बायलॉज आहे तो बदलण्याच्या कामी जी कमिटी, आता काही माणसं त्यात अशोकराव भांगरे साहेब नाहीत, पांडे साहेब त्या ठिकाणी हयात नाहीत, परंतु कॉम्रेड डॉक्टर अजित नवले असतील, बाकीची सर्व मंडळी जी आमच्या बरोबरीनं विजयराव वाकचौरे साहेब असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी लक्ष घालण्याची गरज आहे. कोणातरी एकावरती याचे खापर फोडण्याची आवश्यकता नाही. आपण सर्व मिळून akole तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी, ज्या माणसांनी घामातून ही संस्था उभी केली त्या सर्वांनी या संस्थेच्या पुढील कारभारावरती लक्ष ठेवून, लक्ष केंद्रित करून कुठेतरी कारभार पाहण्याची गरज आहे. म्हणून मी तमाम अकोलेवासियांना या निमित्ताने विनंती करणार आहे, आपण akole तालुका एज्युकेशन सोसायटी वाचवण्यासाठी, akole तालुका एज्युकेशन सोसायटी भरभराटीत आणण्यासाठी आणि येथील तमाम गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण उपलब्ध होण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण मोठ्या स्वरूपाची ही संस्था करण्यासाठी आपण या पुढील काळात सजगतेने पुढे येऊन मोठ्या स्वरूपाचं, जर समजा कोर्टाच्या माध्यमातून काय मला त्यात खोलात अभ्यास नाही, परंतु कोर्टाच्या माध्यमातून असेल जी लढाई किंवा एक जन आंदोलनाचा रेटा उभा करून akole तालुका आता एज्युकेशन सोसायटी ही आपल्याला वाचवायची आहे. मी या निमित्ताने तमाम अकोलेवासियांना विनंती करतो, akole तालुका एज्युकेशन सोसायटी बचाव. akole तालुका एज्युकेशन सोसायटी ही पुढे जर आपल्या मुलाबाळांना शिक्षणासाठी चांगल्या पद्धतीची उपलब्ध ठेवायची असेल तर अकोला तालुका एज्युकेशन सोसायटी वाचवली पाहिजे आणि त्यासाठी सामान्य माणसाने आणि तमाम सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी पुढे आलं पाहिजे, एवढी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.